त्याच पद्धतीने आज आदरणीय काका या तासगाव गौजे बंगा विधानसभेसाठी आमदारांसाठी आज उभा राहिलेलं आहेत आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबीय सगळे रंगवामी कुटुंबीय असू दे आहुजा कुटुंबीय असू दे तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी काय खंबीर राहिलं आहे आणि इथून पुढच्या काळासोबत तुम्ही उभे राहणार आहातच तरी पण जाता जाता एवढंच सांगते या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे त्या ऋणात आम्ही कधी उतरावू शकणार नाही कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं असं एखादंच कुठलं तरी शहर असतंच की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं आज आता आधुन्य आता धार्मिक क्षेत्रात पण आहेत आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत तर ते ते त्या आम्हाला तुझी पॉझिटिव्हिटी कुठेतरी कनेक्ट होत असते आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाला यायच्या आम्हाला संधी मिळत असते ते कुठंतरी परमेश्वरात एक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो मला तुमचा खूप अभिमान आहे असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरांना आम्हाला द्यावं एवढीच तुम्हाला मी विनंती करते आणि येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह धड्या माहितीच्या या सरकारमध्ये हो। आपण आहोत आणि मला वाटते महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत चांग मुलींना मोफत शिक्षण आहे आज लाडकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांनासुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात आदरणीय काका निवडून आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर महिने होणार आहे शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आहे आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तासगावचा चेहराभावना बदलायचं काम आपण करायचं आहे जाता जाता, जाता चांगलं काम नाही पण एक दोन मिनटं सांगायचं आवडत नाही खरं सांगायचं नंतर अशाकडे सांगायचं की नाही असा हा विचार आहे पण पण एक दोन मिनटं सांगते भावनिक करायला मला पण जमता येऊ कळतं जसं या भावनिकांबद्दल पण ते काय करायचं नाहीये मला पण जर आता आता एवढं सांगते की एवढी लोक काकांवर प्रयोग करतात ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढवसाचा ठेवला होता त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं फटाक्याच्या माळा लावल्या ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक आम्ही रडत होती काका त्यांना समजावून सांगत होते दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती सगळी उभा राहिली होती जवळ पण प्रत्येक खाली मात्र हमी उभा राहायला लागलो म्हणजे मलाच वाटायला लागले अशी अवस्था झाली होती मला असं वाटायला मी ह्यांना समजवावं का मलाच इथे वयात फार घ्यानं ते अशी आवडत पण थोडंसं कुठेतरी काकांचा चेहरा आठवला त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही तर आपण रडायचं